नमस्कार स्वामी भक्तांनो, श्री स्वामी समर्थ. मी पल्लवी, pallavimundhe चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शिवलीला अमृताचं पारायण कसं करायचं, नियम कुठले आहेत, देव म्हणजे पूजा मांडणी कशी करायची, देवाला नैवेद्य काय अर्पण करायचा, संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. व्हिडिओ थोडा पण स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज प्लीज आपल्या pallavimundhe चॅनलला सबस्क्राईब करा. पाच ऑगस्ट रोजी Shravan चालू होतो आणि पहिलाच सोमवार आहे. सोमवार उत्तम असा श्रावणी सोमवार आहे, त्यामुळे तुम्हाला शिवलीला अमृताचं पारायण करण्यासाठी तुम्हाला उत्तम असा दिवस आहे पहिला सोमवार. जर तुम्हाला काही कारणास्तव प्रॉब्लेम असेल तर म्हणजे सुतक वगैरे विटाळ वगैरे असेल तर तुम्ही दुसऱ्या सोमवारी पण पारायण चालू करू शकता. असं काहीच नाही, फक्त आपल्याला पारायण करायचं आहे आणि पुण्य कमवायचं आहे, सेवा करायची आहे भगवान शंकराची. त्यामुळे शक्य जर असेल तर तुम्ही पहिल्या सोमवारी, उत्तम दिवस आहे, सोमवारी सुरुवात करायची आहे. तुम्ही जे मनोवांछेल ते फळ तुम्हाला ह्या पारायण केल्यानं भेटणार आहे. एक महिन्या Shravan महिन्यात जेवढ्या सेवा करता येतील तेवढ्या करायच्या आहेत. त्यात ही शिवलीला अमृत म्हणजे साक्षात अमृत आहे. जी जे कोणतीही इच्छा मनात धरून तुम्ही सेवा करा, बघा तुम्हाला सेवेचं फळ भेटणारच आहे. तुमच्या डोक्यावर कर्ज असू द्या, तुमचे नवर पती व्यसनाधीश असू द्या, तुमच्या कुठलाही प्रॉब्लेम अडलेली कामे असू द्या, घर होत नसेल, तुमचे जागा होत नसेल, शेतीची कामं असेल तर कुठले काम असत, नोकरीत बढ बढती नसेल, मुलं मुलांची प्रगती थांबली असेल, कुठलीही मनात इच्छा धरून सेवा करा, शिवलीला अमृताचं पारायण करा, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होणार. तर पारायण कसं करायचं, सर्वप्रथम आपण मांडणी पाहूयात. एक चौरंग घ्यायचा आहे, चौरंगावरती एक कलश घ्यायचा आहे. कलश कसा घ्यायचा, हे पूर्ण आटोकाट पाणी भरायचं, त्यात हळदी कुंकू अक्षदा एक फुल व्हायचं टाकायचं आणि कलशावर स्वस्तिक काढायचं, एक नारळ ठेवायचा, विड्याची पाच पानं ठेवायची, त्याच्यावर परत फुल मांडायचं, थोडेसे तांदूळ घ्यायचं आणि कलश ठेवायचा. कलश ठेवल्यानंतर तुम्हाला महादेवाची पिंड लागेल. पिंड हे सगळ्यांच्याच घरी असते. पिंडीवरती पंचामृताना अभिषेक करायचा. पंचामृत नसाल तुमच्याकडे तर दह्या दुधाने अभिषेक करायचा आहे तुम्हाला. दही दूधही नसेल तुमच्याकडे तरी पाण्याने अभिषेक केला तरी चालेल. पाण्याने अभिषेक केलेला तर हे पाणी इतरत्र कुठेही फेकायचं नाही. हे पाणी तुम्ही तीर्थ म्हणून वापरू शकता. हे पाणी तुम्ही तीर्थाच तीर्थ म्हणजे घरातल्या सर्वांना देऊ शकता. ज्यांच्या जर तुमचे पती व्यसनाधीश असतील, व्यसनाच्या आहारी गेले असेल तर हे तीर्थ तुम्ही पतीला दे द्या. हे तीर्थ कसं द्यायचं, चहातून द्या, जेवणातून द्या, कसंही द्या, पण द्या. आणि सगळ्या घरातले घेतले तर जेवढी नकारात्मक शक्ती असते तेवढी बाहेर जाते आणि तुमच्या घर एकदम सुखसमृद्धीनं भरून जाते. त्यामुळे हे तीर्थ इतरत्र कुठेही फेकायचं नाही.
त्यानंतर सेवेला कशी सुरुवात, पंचामृत आणि अभिषेक झाला. अभिषेक झाल्यानंतर थोडेसे तांदूळ घ्यायचे, तांदळावरती पिंड ठेवायची. पिंड ठेवल्यानंतर भस्म वगैरे लावून हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षदा व्हायच्या आहेत. पांढरं फूल, जर तुम्हाला धोत्र्याचं फूल भेटलं तर सगळ्यात उत्तम धोत्र्याचं फूल व्हायचं आहे. एकशे आठ बेल लागतील तुम्हाला, एकशे आठ बेल घ्यायचं आहे. रोज एकशे आठ बेल लागतील. रोज एकशे आठ बेल नाही भेटले तरी चालतील, एक तरी बेलाचं पान रोज, म्हणजे जोपर्यंत तुमचं शिवलीला अमृताचं पारायण आहे तोपर्यंत तुम्हाला बेलपत्र लागेल. तुम्ही म्हणाले एवढे बेलपत्र आम्ही घरात आणून ठेवू शकता का, तर ठेवू शकता. बेलपत्र कधीही शिळं होत नाही. तुळशीची पानं आणि बेलपत्र कधीच शिळी होत नाहीत. त्यामुळे बेलपत्र तुम्ही तुम्हाला पारायण करायचं आहे, साप्ताहिक पारायण करायचं आहे, त्यामुळे सात दिवस तुम्हाला बेलपत्र लागेल, त्यामुळे बेलपत्र घेऊन यायचं आहे आणि तुम्ही ठेवलं तरी चालतं, बेलपत्र कधीच खराब होत नाही. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, चौरंगाच्या चोही बाजूने रांगोळी काढून घ्यायची आहे, तुपाचा दिवा लावायचा आहे. दोन किंवा पाच अगरबत्त्या सर्वप्रथम सेवा चालू करताना लावायच्या आहेत. सेवेला सुरुवात करायच्या आधी कुठलीही सेवा करा, संकल्प पूर्त सेवा करा, संकल्प करायचा आहे. जर संकल्प फळ भेटतं पण जरा वेळ लागतो, पण संकल्पपूर्त सेवा केली तर तुम्हाला तत्काळ फळ रिझल्ट भेटतो, फळ तत्काळ भेटते तुम्हाला. तर संकल्प कसा करायचा, हा उजवा हात आहे, उजव्या हाताच्या तळव्यामध्ये जेवढं मावेल तेवढं पाणी घ्यायचं आहे, त्यात हळदी कुंकू अक्षदा तांदूळ, म्हणजे अक्षदा म्हणजे तांदूळ टाकायचा आहे, एक फुल व्हायचं आहे आणि सांगायचं आहे, स्वतःचं नाव सांगायचं, गोत्र सांगायचं, गोत्र माहित नसेल तर कश्यप म्हणायचं, स्थिती वेळ सांगायचं आणि ही सेवा तुम्ही कशासाठी करता ती इच्छा सांगायची आणि सांगायचं भगवान शंकरांना सांगायचं की ही मी शिवलीला अमृताची सेवा माझी इच्छा सांगायची, त्या इच्छेसाठी घेतलेली आहे पारायणाची सेवा, ती तुम्ही निर्विघ्नपणे माझ्याकडून पार पाडून घ्या. आणि ते पाणी तुम्ही एका प्लेटमध्ये किंवा प्लेटमध्ये सोडायचं आहे, ते पाणी तर कुठेही फेकायचं नाही, फक्त झाडाच्या मुळाशी टाकायचं आहे. हा झाला संकल्प. संकल्प झाल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, गणपती अथर्व शीर्षक म्हणायचंय आणि तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. सेवेला सुरुवात कशी करायची, तर तुम्हाला पारायण कसं करायचं, एक ते पंधरा अध्याय तुम्हाला रोज वाचायचे आहेत. रोज एक ते पंधरा अध्याय कंटिन्यू म्हणजे पूर्ण पारायण होतं, असे तुम्हाला सात दिवस सात पारायण करायचे आहेत. सात सप्ताहामध्ये सात पारायण करायचे आहेत. हा झाला तुमचा सप्ताह, म्हणजे रोज एक पारायण तुम्हाला कंप्लीट करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एकशे आठ बेलपत्र तुम्ही घेतलेले आहेत, ते एकशे आठ बेलपत्र प्रत्येक बेलपत्राला हळदी कुंकू व्हायचं आणि ते बेलपत्र पालतं लक्षात ठेवायचं. चूक बेलपत्र वाहत तुम्ही ज्यावेळेस भगवान शंकराला वाहता त्यावेळेस चुकू कसली चूक करायची नाही बेलपत्राच्या बाबतीत. ज्यावेळेस तुमचा एक शब्द म्हणजे पराकोटीचा असतो. ओम नमः शिवाय ह्या शब्दातच सगळी ताकद म्हणजे सगळं ब्रह्मांड सामावलेलं आहे. त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही बेलपत्र वाहता त्यावेळेस पालथं व्हायचं आहे आणि वाहताना त्या बेलपत्राला हळदी कुंकू लावायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला ओम नमः शिवाय म्हणत एकशे आठ बेलपत्र व्हायचं आहे. त्यानंतर तुम्हाला पांढरं फूल म्हणजे मी धोत्र्याचं फूल भेटलं तर ठीक आहे, कुठल्याही ह्याचं पांढरं फूल तुम्ही वाहू शकता. पांढरं फूल वाहून झालं, आपल्या पारायण झालं, त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, भगवान शंकराची आरती करायची आहे. आरती करून झाली, आता तुम्ही म्हणाल ताई नैवेद्यासाठी आम्ही काय अर्पण करा, पांढरं कुठलंही तुम्ही का पदार्थ जो की सगळं म्हणजे पांढरे कपडे, पांढरी अं, पांढरं फूल, पांढरं फळ, काही फक्त सर्व महादेव भगवान शंकराला पांढरे आवडतं. त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही सेवा करता त्यावेळेस पण पांढरे कपडे घातले तरी चालतील, पांढरेच कपडे घालायचे आहेत. जर नसेल नसतील तुमच्याकडे पांढरे कपडे तरी काही टेन्शन घ्यायचं नाही. फक्त नवीन कपडा जो नवीन तुमच्याकडे असेल, फक्त ब्लॅक म्हणजे काळ्या रंगाचा कपडा घालायचा नाही, कुठल्याही रंगाचा कपडा तुम्ही घालून सेवा करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला सेवा करायची आहे. तर नैवेद्यासाठी तुम्ही काय ठेवायचं आहे भग-, शंकर भगवानाला, तर तुम्ही नैवेद्यासाठी दही भात ठेवू शकता, जे की पांढरेच आहेत, पंचामृत ठेवू शकता, पांढरी बर्फी ठेवू शकता. नाहीतर जे तुमच्या घरी बनलेलं असेल रोजचं जेवण, फक्त कांदा लसूण विरहित जेवण बनवायचं आहे. पूर्ण Shravan, Shravan मध्ये कोणते नियम पाळायचे आहेत ते मी व्हिडिओ टाकलेला आहे, जाऊन पाहू शकता. Shravan महिन्यामध्ये पूर्ण महिनाभर तुम्हाला कांदा लसूण विरहित जेवण बनवायचं आहे आणि तोच जे ते जेवण तुम्ही प्रसाद म्हणून भगवान शंकराला द्यायचं आहे. हे हा झाला नैवेद्य. आता नियम आपल्याला कुठले पाळायचे आहेत, तर नियम हे पाळायचे आहेत की तुम्हाला जोपर्यंत तुमची सेवा आहे तोपर्यंत तुम्हाला ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. पूर्ण महिना तर पाळायचंच आहे तुम्हाला, पूर्ण Shravan mahina तर ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे. निदान किमान जोपर्यंत तुमचं पारायण चालू आहे शिवलीला अमृताचं तोपर्यंत तरी ब्रह्मचर्याचं तुम्हाला पालन करायचं आहे. तुम्ही सेवा करता, नियम हे तुम्ही पाळायला कटाक्षाने पाळलेच पाहिजे. त्यानंतर तुम्हाला कसल्याही प्रकारचा मांसाहार तुम्ही स्वतः करायचा नाही, तुमच्या घरात झाला नाही पाहिजे. पूर्ण Shravan जोपर्यंत Shravan चालू आहे तोपर्यंत तुमच्या घरात कसल्याही प्रकारचा मांसाहार झाला नाही पाहिजे. त्यानंतर जर तुम्ही सेवा करता तर तुम्ही कसल्याही प्रकारचं परान्न घ्यायचं नाही, परान्न वर्ज्य आहे तुम्हाला घ्यायचं नाही. जसं की तुम्ही बाहेर कुठे जात असाल, तुम्हाला बाहेरचं खावं लागत असेल तर तुम्ही पैसे देऊन खाता, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. पण ज्यावेळेस तुम्ही ते अन्न ग्रहण करता त्यावेळेस तुम्हाला तीन वेळेस गायत्री मंत्र म्हणायचा आहे, नंतर ते अन्न तुम्हाला ग्रहण करायचं आहे. अशा प्रकारे हे नियम पाळायचे आहेत. त्यानंतर जर तुम्हाला गावी जायचं, सेवा चालू आहे तुम्हाला गावी जायचं आहे तर तुम्ही काय करायचं आहे, हो तुम्हाला गावी जायचं आहे पण संध्याकाळी तुम्हाला परत यायचं आहे. संध्याकाळी जी आपली आरती असते, संध्याकाळी पण आरती करतो, ज्यावेळेस आपली सेवा चालू असते संध्याकाळी पण धूप दीप तुपाचा दिवा आपण लावा लावायचा आहे, आरती करायची आहे आणि संध्याकाळीच तुम्ही परत येणार आहे तर यायचं आहे. आणि दुसऱ्या दिवशीची तुमची सेवेला खंड पडणार नाही, सेवा चालूचा नियम असा आहे, ज्यावेळेस तुमच्याकडे सोयर सुतक असतं त्यावेळेस तुम्हाला सेवा करायची नाही. हे कधी अचानक घडेल हे तुम्हाला माहित नसतं, तुम्ही सेवा चालू केलेली असते, पण काय करायचं, ज्यावेळेस असा प्रॉब्लेम येतो त्यावेळेस तुम्ही म्हणाल की ताई आम्ही सेवा चालू ठेवावी का बंद करावी, तर सेवा बंद करायची नाही आहे. घरातल्या दुसऱ्या कुठल्याही व्यक्तीकडून ती सेवा पूर्ण करून घ्यायची आहे, सेवेमध्ये खंड पडून द्यायचा नाही. अशा प्रकारे पूर्ण नियम पाळून तुम्हाला सेवा करायची आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पल्लवी मुंडे चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ.